जळगाव शहरातील रामानंद नगर परिसरात आज दिनांक 17 जानेवारी रोजी 1 वाजेच्या सुमारास आयुष्यमान भारत कार्ड व मतदार नोंदणी अभियानाचे आयोजन माजी उपमहापौर सुनील खडके यांच्या माध्यमातून या प्रसंगी करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन जळगाव विधानसभेचे क्षेत्रप्रमुख डॉक्टर राधेश्याम चौधरी यांच्या हस्ते यावेळी करण्यात आले. 17 ते 18 जानेवारी दरम्यान जळगावातील रामानंद नगर परिसरात गिरणा टॉकीजवळ या आयुष्यमान कार्ड व मतदान नोंदणी अभियानाचे आयोजन माजी उपमहापौर सुनील खडके यांच्या माध्यमातून या प्रसंगी करण्यात आले असून परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात यावेळी गर्दी केली होती. जास्तीत जास्त नागरिकांनी आयुष्यमान भारत कार्ड व मतदान नोंदणी करून घ्यावे असे आवाहन माजी उपमहापौर सुनील खडके यांच्या माध्यमातून यावेळी करण्यात आले आहे. आयुष्यमान भारत कार्डच्या माध्यमातून वर्षभरात 5 लाखापर्यंतचे उपचार हे गरजवंतांना करता येणार आहे. या कार्यक्रमाप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे जळगाव विधानसभा क्षेत्रप्रमुख डॉक्टर राधेश्याम चौधरी, माजी उपमहापौर सुनील खडके, भाजपा मंडल क्रमांक 6चे अध्यक्ष विनोद कुमावत, ज्योती निंबोरे, अक्षय चौधरी, जीवन अत्तरदे, अजित राणे, दीपक विभांडिक, पूजा विस्पुते, ज्ञानेश्वर बारी, दिलीप बारी, रेखा पाटील, वंदना पाटील, राहुल मिस्त्री आदी पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
या ठिकाणी माजी उपमहापौर सुनील खडके यांच्या माध्यमातून या ठिकाणी आयुष्यमान भारत कार्ड व नवीन मतदान नोंदणी अभियानाचं आयोजन करण्यात आलं आहे.
मोफत आहे.
देशाचे दूरदर्शी आणि यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांनी देशातील जवळपास 12.5 कोटी कुटुंबांसाठी 5 लाख रुपये वार्षिक खर्चाची आरोग्य विमा योजना काढली आहे आणि या योजनेचं नाव आयुष्यमान भारत योजना आहे. या आयुष्यमान भारत योजनेतून प्रत्येक कुटुंबाला वार्षिक 5 लाख रुपयाचं आरोग्य विम्याचं संरक्षण आहे, अर्थात 5 लाख रुपयाचे उपचार त्यांच्यावर मोफत होणार आहेत. त्याला अनुसरूनच आमचे नेते आदरणीय गिरीशभाऊ महाजन यांच्या आशीर्वादाने, आमच्या जिल्हाध्यक्ष उज्ज्वलाताई बेंडाळे यांच्या मार्गदर्शनामध्ये आमच्या जळगाव महानगरचे भारतीय जनता पक्षाचे नेते, माजी उपमहापौर, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय सुनीलभाऊ खडके यांनी संपूर्ण शहरामध्ये मोफत आयुष्यमान भारत कार्ड जे आहे याची नोंदणी सुरू केलेली आहे आणि त्याचा लाभ नागरिक घेत आहेत. या योजनेअंतर्गत आतापर्यंत जवळपास 12.5 कोटी कुटुंबांचे आयुष्यमान भारत कार्डच्या अंतर्गत नोंदणी झालेली आहे. त्यामध्ये जवळपास 32 कोटी आभा कार्डची नोंदणी झाली आहे आणि आत्तापर्यंत 6 कोटी रुग्णांवर उपचार झाले आहेत आणि त्या उपचारांची जर आपण किंमत घेतली तर जवळपास 72,000 कोटी रुपये जनतेचे वाचलेले आहेत. 5.5 कोटी रुग्णांवर जे यशस्वी उपचार आयुष्यमान भारत योजनेत झाले, त्यामध्ये 72,000 कोटी रुपये एवढी जनतेची बचत झालेली आहे. मला असं वाटतं, जगामध्ये एवढी मोठी आरोग्य विमा योजना जनतेसाठी कोणत्याही देशाने सुरू केली नाही. जगातली सगळ्यात मोठी आरोग्य विमा सुरू करणारे या देशाचे दूरदर्शी पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांची संपूर्ण जनता प्रत्येक ठिकाणी, गल्ली ते दिल्ली जिथे आम्ही जातो तिथं आदरणीय मोदीजींचे आभार मानताना जनता दिसते आणि त्याला अनुसरूनच आमचे जळगाव महानगरचे नेते आदरणीय सुनीलभाऊ खडके यांनी अत्यंत स्तुत्य असा उपक्रम सुरू केला आहे. त्याला आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत आणि आम्ही मनापासून त्यांचं अभिनंदन करतो.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.